नमस्कार शेतकरी मंडळी, शेती बाजारभावामध्ये आपलं स्वागत आहे. शेतकरी मंडळी, आपण आजचे कापूस बाजारभाव लाईव्ह अपडेट जाणून घेणार आहेत. बऱ्याच काही कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये कापसाच्या बाजारभावामध्ये चढ उतार दिसून येत आहे. चला तर मित्रांनो, टाइमपास न करता आपण आजचा व्हिडिओ सुरू करूया. पण शेतकरी मंडळी, तुम्हाला जर कमांडो टॉर्च जिंकायची असेल तर सर्वप्रथम व्हिडिओला लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि कमांडो टॉर्चबद्दल तुम्हाला 1 किलोमीटर फोकस देणारी ही चांगल्या प्रकारे टॉर्च तुम्हाला मिळू शकते. त्यासाठी जर तुम्हाला संपूर्ण माहिती जाणून घ्यायची असेल तर दिलेल्या नंबरवरती तुम्ही कॉल करू शकता आणि तुमची डिलाईट टॉर्च तुम्ही बुक करू शकता. तर मित्रांनो, पहिली बाजार समिती संगमनेर, आवक झाली 100 क्विंटलची, किमान दर भेटला 5500 रुपये, कमाल दर भेटला 6800 रुपये, सर्वसाधारण दर भेटला 6150 रुपये. यानंतर बाजार समिती राळेगाव, आवक झाली 4000 क्विंटलची, किमान दर भेटला 6500 रुपये, कमाल दर भेटला 7020 रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला 6900 रुपये. यानंतर बाजार समिती भद्रावती, आवक झाली 602 क्विंटलची, किमान दर भेटला 6800 रुपये, कमाल दर भेटला 7020 रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला 6910 रुपये. यानंतरची बाजार समिती हिंगणा, आवक झाली 9 क्विंटलची, किमान दर भेटला 6650 रुपये, कमाल दर भेटला 6650 रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला 6650 रुपये. यानंतर आष्टी वर्धामध्ये आवक झाली 364 क्विंटलची, किमान दर भेटला 6000 रुपये, कमाल दर भेटला 6900 रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला 6600 रुपये. यानंतरची बाजार समिती अकोला, आवक झाली 126 क्विंटलची, किमान दर भेटला 5530 रुपये, कमाल दर भेटला 7021 रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला 6275 रुपये. तर मित्रांनो, हे होते आजचे नवीन अपडेट, कापूस बाजारभाव अपडेट. जर आपल्याला व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या जवळच्या कापूस उत्पादक शेतकऱ्यांना नक्की पाठवा. धन्यवाद.